आपल्याला सांस्कृतिक मंडळाच्या माध्यमातून किंवा आनंदच्या माध्यमातून अशी संधी निर्माण निर्माण करणं हे आपलं कर्तव्य असेल, आपली जबाबदारी असेल. सरांनी सांगितलं मगाशी की जामनेर शहरामध्ये एक सांस्कृतिक वातावरण म्हटलं की फक्त आनंद यात्रा असं समोर येतं. त्यामुळे या उदाहरणानंतर आपली जबाबदारी प्रकर्षानं खूप मोठी वाढलेली आहे आणि त्या दृष्टीनं आपल्या नियोजनबद्ध काम करणं हे गरजेचं असणार आहे. आपल्या तालुक्याला जसा नाट्याचा इतिहास आहे, तसा कलेचा इतिहास आहे, मग सांगितलं की एल.जी. पाटील सरांचा वारसा आपल्या शहराला आहे, तितकाच समृद्ध असा वारसा आपल्या लेखणीचा आहे. एकनाथ देशमुख असतील किंवा बालकवी असतील, दुवा तिवारी असतील, अशा लोकांचं सानिध्य या परिसरामध्ये लाभलेलं आहे आणि तोच वारसा समर्थपणे घेत आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व, आपल्या तालुक्याचं प्रतिबिंब आज मराठी साहित्यामध्ये, समकालीन साहित्यामध्ये प्रकर्षानं मांडण्याचं काम डॉक्टर अशोक कोळी करत आहेत. त्यांच्या कथा जेव्हा आपण वाचतो, एक कथेचा अभ्यासक म्हणून मी त्याकडे पाहत असताना मला जाणवतं की त्यामध्ये आपल्याला जामनेर तालुका दिसतो, त्यामध्ये नेर दिसते, आपल्याला आजूबाजूचे गावं दिसतात, त्या गावाचा बाजार दिसतो, त्या गावातली संस्कृती दिसते. त्यामुळे त्यांनी आपल्या तालुक्याला मांडण्याचं काम खूप मोठं केलेलं आहे आणि या सगळ्या सांस्कृतिक चळवळीमध्ये हे खूप मोलाचं असं एक काम आहे. आणि म्हणून आजच्या परिसंवादामध्ये विनंती करतो आदरणीय कोळी सर त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय कोळी.
आजच्या या छोटेखानी मीटिंगचे समारंभाचे अध्यक्ष आदरणीय अरविंद चौधरी सर, उपस्थित असलेले ज्यांचं मार्गदर्शन आताच आपण ऐकलं ते आदरणीय साठे सर, नाना सर आणि उपस्थित असलेले आनंद यात्रेचे सर्व परिवार. एक गोष्ट इथे अधोरेखित झालेली आहे की जामनेर आणि परिसराचं जे सांस्कृतिक धुरीणत्व आहे किंवा जो वारसा आहे तो पुढे नेण्याचं, तो त्याला दृढ करण्याचं जे काम आहे ते आनंद यात्री करत आहे. याचा एक सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना आहे आणि हा वारसा ते पुढे नेण्यासाठी पुन्हा पुढे सरसावलेले आहे. ही अधिक आश्वासक अशी गोष्ट आहे. ती गोष्ट का आश्वासक आहे? कारण सगळीकडे आज अंधार पसरलेला आहे. ज्यांच्याकडून आपण हे धुरीणत्व किंवा नेतृत्व किंवा अपेक्षा करतो त्यांचं या सगळ्या गोष्टींकडे, कला साहित्य संस्कृतीकडे दुर्लक्ष किंवा नाही. मग ही अपेक्षा कोण पूर्ण करेल? तर समाज जेव्हा गर्तेमध्ये जातो तेव्हा ग्लानीमध्ये समाज जेव्हा सापडतो तेव्हा कुणाला तरी जन्म घ्यावा लागतो. मग ही आनंद यात्रेने या जामनेरला हा गर्तेतून बाहेर काढण्यासाठी घेतलेला जन्म आहे असं आपण मानूया. आणि आनंद यात्रेच्या या सगळ्या सभासदांनी हे जे पाऊल टाकलेलं आहे हे खूपच निश्चितच मोलाचं आहे. आणि मग हे काम समाजातल्या सुशिक्षित लोकांनाच करावं लागतं, शिक्षित लोकांनाच करावं लागतं. आता हे काम अगोदर शिक्षकांच्या खांद्यावर होतं.
म्हणजे शिक्षकांनी हे काम करायला पाहिजे. मग ह्या पिढीने ते केलं. शिक्षकांनी नाना साठे सर, अरुण चौधरी सर, दत्ता कुलकर्णी यांच्यापर्यंत हे काम झालेलं आहे. पण आता त्याच्या पुढे शिक्षक सुद्धा भ्रमिष्ट किंवा भ्रमनिरास झालेला आहे. त्यांनी सांगितले की त्यांना दोन शब्द सुद्धा बोलता येत नाही. आम्हाला खेदाने म्हणावं असं वाटतं की पुस्तक शिक्षक सुद्धा आता वाचत नाही. त्या स्टॉप रूममधलाच पेपर ते वाचतात, घरचा तो पेपर सुद्धा वाचत नाही. म्हणजे इतकी अनास्था तयार झालेली समाजामध्ये. मग आता शिक्षक हे काम करत नाही. मग शिक्षकानंतर आदराने किंवा समाज पाहत होतो वकील किंवा डॉक्टरांकडे. शिक्षक, डॉक्टर आणि वकील हे तीनच स्तंभ आहे. मग हे शिक्षक हे काम विसरल्यामुळे आता तुम्ही डॉक्टर मंडळींनी ते पुढे घेतलेले आहे, याचा खरंच आम्हाला आनंद आणि अभिमान आहे. आणि त्यासाठी तुम्ही पुढाकार घेत आहे. आणि आमच्यातले काही शिक्षक जे धडपडणार आहेत ते सोबत तुमच्या निश्चित राहतील आहोत. आता साठे सरांनी, कडुमाळे सरांनी हा जो इतिहास सांगितला आपल्या जामनेरचा, नाट्यकलेचा आणि चित्रकलेचा, साहित्य आणि संगीताचा, हा एक खूप मोठा आहे. संगीत जे होतं, नाट्य संगीत नाटक होत होते, हे होत होते. आतापर्यंत एकांकिका होत होत्या, हे होतं, हे सगळं बंद पडलं. मग हे पोकळी निर्माण झालेली आहे. मग ती कोंडी खोलण्याचं काम आपण धुरीणत्व आणि म्हणजे शिक्षित लोकांनी, डॉक्टर लोकांनी, आनंदातल्या लोकांनी करायचं ठरवलेलं आहे आणि ते पुढे जावं त्यासाठी विचारमंथन सुद्धा आपण घेत आहे, चर्चा घडवत आहे आणि त्यातून पुढे जाण्यासाठी मार्ग सुद्धा त्यातून रोडमॅप तयार करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. आता नाना सरांनी जे सांगितलं की संधी, आता संधी मी तुम्हाला सांगतो म्हणजे आता आपण चर्चा चालू आहे, मी तुम्हाला सांगतो आज चुकीचा शब्द आहे, एक चर्चा आहे. आज समाज म्हणजे ही पोकळी का तयार झाली, तर आपण पुस्तकापासून दूर गेलो, वाचनापासून दूर गेलो, कलेपासून दूर गेलो आणि स्क्रीन टाइम प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये नको तितकं वाढलं.